गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण गणित या विषयातील त्रिकोण, चौरस व बिंदू शिरोबिंदू हा जो घटक आहे, बाजू आणि शिरोबिंदू, हा समजून घेणार आहोत. आजचा घटक तुम्हाला आवडेल. हा आपला या घटकाचा भाग पहिला आहे. आपण हा जो घटक आहे हा तिसरी, दुसरी, चौथी व पाचवीच्या इयत्तांना उपयुक्त ठरेल यासाठी करत आहोत. भूमितीचे घटक आपण पाहत आहोत. भूमितीमध्ये आकृत्या असतात, वेगवेगळ्या रचना असतात. या रचनांना काही वेगळी नावं असतात. त्याच्यामध्ये आहेत बाजू, शिरोबिंदू. ही नावं अशी का आहेत आणि त्याचा अर्थ काय होतो हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. ओके, तुमच्या समोर चित्र आहे स्क्रीनवरती, खूप छान चित्र आहे बघा रंगीत. तर आता याच्याकडे लक्ष द्यायचे, याच्यामध्ये कोणती आकृती लपली ती आपण पाहू. घटक सोपा आहे, तुम्हाला माहिती असतील, समजून घेऊ, फक्त काही नवीन गोष्टी आहेत. ठीक आहे, खालील चित्र बघा, कोणता आकार दिसत आहे? अगदी बरोबर, त्रिकोण आहे. हा आकार त्रिकोण आहे. परिसरामध्ये त्रिकोणाच्या, आपल्या परिसरामध्ये त्रिकोणी आकार असणाऱ्या गोष्टी कुठे कुठे आहेत? बऱ्याच ठिकाणी बघतो आपण. मग आता बेसिकली कुठे आहे? वाढदिवसाची टोपी. प्रश्न विचारला जाईल ना, प्रश्न काय विचारतात? खालील दिलेल्यापैकी कोणता आकार त्रिकोणाचा नाही असा. आईस्क्रीमचा कोन, पिझ्झाचा एक भाग, डोंगर, समोसा, तोरण, पताका. आता हा पिझ्झाचा एक भाग दिसतो. वास्तविक हा जो पिझ्झा आहे ना, हा पचनाला जड असतो, खाण्यासारखा नाही, ते फास्ट फूड आहे, त्याने त्रास होतो. ठीक आहे, त्याच्यामुळे पिझ्झा वगैरे किंवा समोसा सुद्धा टाळायचा. ओके, पुढचं चित्र बघत आहोत आपण. आता इथं ही वाढदिवसाची टोपी आहे, आहे की नाही? त्यानंतर इथं लावलेल्या रंगीबेरंगी पताका आहेत बघा ह्या सगळ्या. हा याच्यामध्ये त्रिकोण आहे का? हो. इथे आहे का? यस, या पताकाच्या माळीमध्ये आहे, ह्याच्यात आहे, ह्याच्यात आहे. खूप छान चित्र आहेत. तर हे जे आहे आईस्क्रीमचा कोन, याच्यात त्रिकोण आहे का? सांगा बरं कुठे आहे? असेल तर कुठे आहे त्रिकोण? हा जो भाग आहे ना, हा इथे, इथं त्रिकोण लपलेला आहे. मग त्रिकोण म्हणजे काय नेमकं? तर जिथं तीन बाजू एकमेकांना जोडलेल्या असतात, त्या बंदिस्त असतात आणि त्याच्यामुळे तीन कोन तयार होतात, त्याला म्हणतात त्रिकोण. ठीक आहे, इथं हे दाखवलं तुम्हाला आधी, पिझ्झाच्या याच्यामध्ये सुद्धा त्रिकोण आहे. तसंच ही भूमितिक आकृती आहे, विशिष्ट प्रकारची रचना त्याच्यात पण आहे. ठीक आहे, मग आता आपल्याला काय समजून घ्यायचंय? आता बघा, आपण पुढचा मुद्दा पाहत आहोत. तीन बिंदू आहेत, हे जोडलेले नाहीयेत. बघा इथं स्वतंत्र तीन बिंदू दिलेले आहेत. ठीक आहे, मग हा एक बिंदू आहे, हा एक बिंदू आहे, हा एक बिंदू आहे, जोडले नाही.
तीन बाजू आहेत, हे तीन रेषाखंड आहेत, हे जोडलेले नाहीत. याच्यापासून त्रिकोण तयार होईल कधी? जेव्हा हे बिंदू जोडले जातील. हे बघा, हे तिन्ही बिंदू जोडले आणि हे तिन्ही रेषाखंड जोडलेले आहेत. हे ठीक आहे, ओके. हा झाला त्रिकोण, समजले? म्हणजे याच्यासाठी आवश्यकता कशाची आहे हो? तीन बिंदूंची. कशाची? तीन बिंदूंची आणि तीन रेषाखंडांची. कशाची आहे? तीन रेषाखंडांची. ठीक आहे, तीन बिंदू आणि तीन रेषाखंड असले की आपला त्रिकोण तयार होणार. मग आता पुढचा वेगवेगळ्या आकाराचे त्रिकोणाचे बघा बरं. हा त्रिकोण आहे का? हो, यस आहे. ह्याच्यामध्ये इथं काटकोनासारखा रचना दिसते, ही काटकोनाची रचना आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर हा ही समान भाग दिसतायत सगळे, समभुज त्रिकोण दिसतोय. हा एक विशाल कोण त्रिकोण आहे. हे आपल्याला पुढे कळेल कसं होतं. हा जो कोण आहे ना, हा मोठा आहे म्हणून याला विशाल म्हणतात. <clears throat> ही रचना सुद्धा त्रिकोणाची आहे, हा तसाच त्रिकोण आहे आणि हा सुद्धा लघुकोन त्रिकोण आहे. ठीक आहे, या सगळ्या रचना त्रिकोणाच्या होत्या किंवा आहेत. आता पुढचा मुद्दा आपल्याला समजून घ्यायचा आहे चौरस. चौरस बुद्धिबळ जे जे मुलं खेळतात किंवा ज्यांना आवडतो किंवा ज्यांना येतो त्यांनी त्यांचं नाव आपल्या कमेंटमध्ये टाकायचंय. बुद्धिबळ हा खूप छान खेळ आहे. ज्या मुलांची मानसिकता खूप चंचल आहे त्यांना शांतपणे विचार करायला शिकवणारा, आणि जे हुशार आहेत त्यांनी तर अवश्य खेळलं पाहिजे, कारण आपल्या बुद्धीचा वापर वेगवेगळ्या प्रसंगांमध्ये कसा करायचा हा भारतामध्ये निर्माण झालेला खूप छान खेळ आहे. आणि आपल्याकडे आत्ताच अंडर 18 म्हणजे 18 पेक्षा कमी वयाचा ग्रँड मास्टर झालेला आहे. तो आहे ग्रँड मास्टर, त्याचं नाव काय? ठीक आहे, हा ग्रँड मास्टर चीनच्या डिन लिरेन याला हरवून झालाय. ओके, डी लिरेनला. मग त्याचं नाव काय? तर त्याचं नाव आहे डी गुकेश. ओके, म्हणजे काय हो, डिम्मा राजू, ह्याचं जे डी आहे ते डिम्मा राजू गुकेश याचं नाव. हा, मग हा ह्याचे आई वडील डॉक्टर होते, त्यांनी त्याला बुद्धिबळाची आवड लावली. मग ह्याच्यामध्ये आपल्या खेळामध्ये आई वडील आपल्याला मदत करत असतात आणि त्याचा आपण उपयोग करून घ्यायचा असतो. सातत्य ठेवलं तर चांगल्या गोष्टी होतात. त्याने भारताचं नाव बुद्धिबळाच्या पटावरती उंच नेलं. हा तुमच्या समोर जो बुद्धिबळ आहे ना, याच्या या बाजू 8 8 घरं असतात, 1 2 3 4 5 6 7 8 आणि इकडचे 8. तसेच हे आहेत 1 2 3 4 5 6 7 8. <clears throat> म्हणजे ह्याच्यात 8A 8B 8C किंवा इकडून 1A अशा पद्धतीने ह्या घरांची रचना आहे. मग हे सगळे जे घर दाखवले ते चौरस आहेत का? हो, आपण भौमितिक रचना शिकत आहोत, यातलं प्रत्येक घर चौरस आहे. चौरस म्हणजे समान चार बाजू असलेला, चार बाजू त्याच्या समान आहेत. ठीक आहे, बघा आता तुम्ही बुद्धिबळ खेळ बघितलाच असेल. बुद्धिबळातला एक चौरस पटा, बुद्धिबळ एका चौरस पटावर खेळला जातो. त्याला 8 बाय 8 म्हणजे इकडून 8 घरं आणि इकडून 8 घरं असे 64 पट असतात. किती असतात? 64 पटांवरती तो घरांवर असतो. मग हे तुम्हाला माहित आहे, सर्वच बाजू आणि सर्व तुम्ही कसे जरी मोजले ना, हे असे 4 घेतले ना तरी ते चौरस होतात. जर समजा असे घेतले 6, 3 आणि 3 घेतले, इकडून 3 3 घरं घेतले तरी ते चौरस होतात. दोनही बाजूनी समान घरं घ्या, ते चौरस होतात. ओके, पुढचा मुद्दा आपण पाहू. त्याचप्रमाणे चौरसाची अनेक उदाहरणे आहेत. कॅरम बोर्ड सुद्धा चौरस आहे. तुमच्या घराची जी खिडकी आहे जी 4 बाय 4 ची आहे, माझा शब्द काय आहे? 4 बाय 4, म्हणजे दोन्ही बाजूचं माप समान. हा कॅरम बोर्ड जर 3 बाय 3 चा असेल तर हा चौरस होईल, दोन्ही बाजूंची मापे समान चारी. हा जर 5 बाय 5 चा चौरस असेल तर हा समान होईल, 5 गुणिले 5. आलं लक्षात? अशा प्रकारे आपण रचना समजून घेत आहोत. आता पुढची बघत आहोत, चौरसाची व्याख्या आपल्याला बघायची. चौरसाची व्याख्या, ठीक आहे. 4 नैकरेषीय बिंदू. नैक शब्द बघा, नवीन शब्द आहे, समजून सांगतो. नैकरेषीय म्हणजे काय हो? बघा आता मी दाखवतो. 1 2 3 हे बिंदू एकरेषीय आहेत का? हे दोन बिंदू एकरेषीय, हा वेगळा आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर हा एक बिंदू, हा एक बिंदू आणि हा एक बिंदू, हे एक बिंदू, हे 4 आहेत. आता हे चारही बिंदू एका रेषेत आहेत का? नाही. मग हे जोडा बरं, हे असे जोडले. जे एका रेषेत नसतात त्यांना नैकरेषीय म्हणतात. काय म्हणतात? नैकरेषीय. आणि जर हे चार बिंदू समजा असे एका रेषेत असले तर हे झाले एकरेषीय. ठीक आहे. या नैकरेषीय बिंदूंना चार नैकरेषीय बिंदू समान लांबीच्या बाजू रेषाखंडांनी जोडून तयार होणाऱ्या बंदिस्त आकृतीला चौरस म्हणतात. चार असे बिंदू पाहिजेत जे एका रेषेत नकोत. त्याच्यानंतर चार बाजू अशा पाहिजेत ज्या समान पाहिजेत. हे बघा, एक बाजू, दोन बाजू, तीन बाजू, चार <coughs> चार बिंदू <coughs> या समान लांबी आहे आणि त्याच्यापासून झालेला तयार तो असतो चौरस. ओके, आले लक्षात? पुढचं बघू आता, बाजू आणि कोपरे आपल्याला समजून घ्यायचे. मग बाजू आणि कोपरे म्हणजे काय? तर ज्या बाजू आहेत, आता त्रिकोण जर समोर घेतला आपण, त्रिकोणाची रचना, त्रिकोणाला किती बाजू आहेत? 1 2 3, तीन बाजू आहेत. त्या एका रेषेत आहेत का? नाही. एका रेषेत जर अशा तीन बाजू काढल्या मी तर याचा त्रिकोण होईल का कधी? होईल? नाही होणार. बंदिस्त लागतील, एकमेकांना जोडणारे लागतील आणि सामायिक बिंदू लागतील. हे बघा, इथं कोपरा तयार झाला, इथं झाला, इथं झाला, याचा झाला त्रिकोण. काय झाला? याचा झाला त्रिकोण. ठीक आहे. पुढे आता चौरसाला किती बाजू आहेत? चौरसाला चार बाजू आहेत. चौरस चौ, रस. ठीक आहे, चार रेषाखंड, एक बाजू, दुसरी बाजू, तिसरी बाजू, चौथी बाजू. त्याच्यातून तयार किती होतात? चार कोपरे, पण ते काटकोनात होतात. बघा इथं काटकोन काढतोय. <clears throat> चौरसाचे चार कोपरे आणि चार बाजू अशा तयार होतात चौरस. ठीक आहे, ते मुद्दे आहेत जे आपल्याला माहिती आहेत, पण आपल्याला पुढे जायचे सरावातून. चला आता सराव संच समजून घेऊ, प्रश्न बघू. 22वा सराव संच आहे. तिसरी चौथीच्या याच्यामध्ये आपण बरेचसे भाग पुढे पुढे चाललो आहोत अभ्यास घटकामध्ये. खालीलपैकी कोणता आकार त्रिकोणाचा आहे? हा आहे का? हा आहे. हा आहे का? नाही, पण हा भाग आहे त्रिकोणाचा, ऑप्शन नंबर 3. ओके, आले लक्षात? चला पुढचं जे आहे थोडस ब्लॅक मोड मध्ये घेऊ. बघा बरं आता. चला पुढचा कोणता भाग आहे बघा, दुसरा प्रश्न बघा. खालीलपैकी कोणता आकार चौरसाचा आहे? हा नाही, हा नाही आणि हा नाही. ह्याला हा का नाहीये? हा तसा दिसतो, पण याचे कोपरे 90 मध्ये आहेत का? 90 मध्ये? काटकोनात आहेत का? नाही, म्हणून हा नाही, पण हा आहे. चारही बाजू समान आहेत. ठीक आहे, पुढचं बघू. खालील आकृतीमध्ये त्रिकोण किती आहेत? बघा बरं, खूप छान इंटरेस्टिंग आकृती. हा आहे त्रिकोण एक, हा आहे त्रिकोण, हा आहे त्रिकोण. ओके, म्हणजे एक एक किती झाले? तीन दिसत आहेत. आणखी बघा बरं तुम्ही शोधून आहेत का? नाही, तीनच आहेत. ठीक आहे, म्हणजे या आकृतीत तीन त्रिकोण आहेत. ओके, पुढचं बघू. कोणत्या आकाराच्या चारही बाजू समान असतात? कोणत्या आकाराच्या चारही बाजू समान असतात? चार बाजू म्हणल्यामुळे हा नाही, हा नाही, हा नाही. चौरसाच्या चारही बाजू समान असतात. ठीक आहे, पुढचा, चला पुढचा मुद्दा समजून घेऊ. कोणत्या आकारामध्ये चार कोपरे असतात? ह्याच्यात नाही, वक्रमध्ये नाही. वक्र या शब्दाचा अर्थ काय होतो? वाकडे. हे अशा ह्याच्यात येतील का समान? नाही, चौरसामध्ये समान असतात. ठीक आहे, कोपरे. पुढचं तेच मुद्दे सराव संचात बघत आहोत आपण, पण काय हरकत नाही, समजून घेऊ, प्रश्न महत्वाचे असतात. कोणत्या कोपऱ्यामध्ये तीन बाजू व तीन कोपरे असतात? कोणत्या आकृतीमध्ये? चौरस नाही, हे नाही, त्रिकोण. Okay, very good. चला पुढचा मुद्दा आपल्या समोर आहे. दिलेल्या आकृतीमध्ये त्रिकोण व चौकोन आहेत किती? आधी आता दोन त्रिकोण व दोन चौकोन बघा बरं, आहेत का दोन त्रिकोण? हा एक आहे आणि हा एक आहे. ओके, त्याच्यानंतर हा चौरस आहे, हो यस, आणि हा चौरस आहे, म्हणजे दोन त्रिकोण व दोन त्रिकोण. मग आता किती आहेत बघा बरं अजून? हे दिसतंय, हे तीन नाही, हे नाही, हे नाही. ओके, ठीक आहे.
त्याने चौकोन शब्द वापरला बरं का, चौकोन. चौकोन वापरल्यामुळे हे होईल समजा. ठीक आहे, पहिलंच ऑप्शन नंबर 1. ओके, चलो आपण जी PDF वापरत आहोत तिचे जवळजवळ आपले 116 पानं आतापर्यंत संपलेले आहेत. ज्या घटकांवर आपण अभ्यास करतो तुम्हाला या व्हिडिओ खाली ती PDF उपलब्ध आहे. ठीक आहे, आठवं विधान पुढचं बघू. कोणते विधान बरोबर आहे? कोणते विधान बरोबर आहे सांगा बरं. चला वाचा, तुम्ही झूम करूनही वाचू शकता. कोणते विधान बरोबर आहे बघा. त्रिकोणाला 3 बाजू असतात, बरोबर आहे का? हो. त्रिकोणाला 3 कोपरे असतात, हो. चौरसाला सारख्या 4 बाजू व 4 कोपरे असतात, हो. म्हणजे वरील सर्व घटक किंवा विधान बरोबर आहेत. ओके, वरील सर्व बरोबर आहेत. ठीक आहे, चला पुढे. चित्रात दाखवलेला भाग कशाचा आहे? कोपरा, वक्र. हा भाग कशाचा आहे? कोपरा. काय आहे? कोपरा, ऑप्शन नंबर 1. ठीक आहे, कोन होईल त्याला पुढे आपण कोन शब्द वापरणार आहोत. पुढचा भाग, त्रिकोणाच्या बाजू व त्रिकोणाचे कोन यातील फरक काय? काय फरक आहे त्रिकोणाच्या बाजू व त्रिकोणाचे कोन किती असतात, यातील फरक किती असतो? त्रिकोणाला 3 बाजू वजा त्रिकोणाला 3 कोन, फरक किती? 0. किती फरक आहे? फरक नाही, त्यांच्यामध्ये फरक नाही. फरक विचारला, फरक काढणे म्हणजे वजाबाकी करा. आता 5 आणि 2 असते तर काय केलं असतं? फरक आला असता 3. ठीक आहे, ऑप्शन नंबर 3 उत्तर आहे. ओके, चला अशा प्रकारे आपण आज त्रिकोण आणि चौकोन समजून घेतला. पुढचा जो भाग आहे आपला, पुढचा भाग आहे वर्तुळ. ओके, आजचा घटक तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. थांबतोय. Good day, bye.
आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.